सारिका नवरी बनून तिच्या खोलीमध्ये बसली होती. सगळ्या मैत्रिणी तिची खूप तारीफ करत होते, कारण ती दिसायला खूप सुंदर होती. आणि तिच्या मैत्रिणी तिला म्हणत होते की तुझ्या हाताची मेहंदी खूप रंगली आहे. खरंच मेहंदी खूप रंगली होती. आणि तिला म्हणत होत्या की मेहंदी रंगली तर तुझा नवरा तुझ्यावर खूप प्रेम करणार आहे, कारण जिचा नवरा जास्त प्रेम करतो तिच्या हातावरची मेहंदी खूप रंगली जाते, असं सगळ्यांचं म्हणणं होतं. आणि सारिका या सगळ्यांच्या बोलण्यावर हसत होती. 5 महिन्यापूर्वी सारिकाला बघण्यासाठी अजय आला होता. अजय खूप सुंदर होता. सारिकाला अजयला बघता क्षणी तो आवडला. आज तिचं लग्न होतं आणि ती नवऱ्याची आणि वरातीची वाट पाहत होती. खूप वेळ झाला तरी ना अजय आला ना वरात आली. आता सारिका टेन्शनमध्ये आली होती. तिचे वडील पण काळजीत होते. सारिकाची आई तिच्या होणाऱ्या सासूला वारंवार फोन करत होती, पण कोणीच फोन उचलत नव्हते. आता सगळ्यांना टेन्शन आलं होतं की कोणीच फोन का उचलत नाही. सारिकाच्या वडिलांनी सारिकाच्या भावाला त्यांच्या घरी पाठवले, नेमकं काय झाले ते बघायला. जेव्हा सारिकाचा भाऊ परत माघारी आला आणि जे काही म्हणाला ते ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. तो सांगत होता की जेव्हा मी अजयच्या घरी गेलो तेव्हा त्याच्या घरचे म्हणाले की अजय कुठे गेला आहे ते आम्हाला ठाऊक नाही आहे, आम्ही त्याची वाट बघत आहोत. आम्ही अजयला खूप शोधले पण तो सापडत नाही आहे. तेव्हा सारिकेचा भाऊ म्हणाला की अजय असा कसा जाऊ शकतो, पण ते लोक म्हणाले आम्हाला माहीत नाही. आणि अजयच्या घरचे म्हणाले की जेव्हा अजय घरी येईल तेव्हा आम्ही वरात घेऊन नक्की तिथे येईल. अजयचा छोटा भाऊ सारिकाच्या भावाला म्हणाला, अजय हे लग्न करायला मान्य नव्हता. आईबाबांनी जबरदस्तीने त्याचं लग्न सारिकाशी लावून दिलं होतं. मला असं वाटतं की अजय दादा म्हणूनच पळून गेला असेल आणि अजय दादा आता माघारी येणार नाही. अजयची आई अजयच्या भावाला रागात पाहती, त्यामुळे तो शांत बसला. आता सारिकाच्या भावाला कळाले की अजय परत येणार नाही, असं सगळं तिथे जमा असलेल्या लोकांसमोर सांगितले. हे सगळं ऐकून सारिकाचे आईवडील डोक्याला हात लावून बसले आणि मोठमोठ्याने रडायला सुरुवात केली. तिथे आलेले लोक कुजबूज करू लागले. त्यातील काही जण म्हणाले की सारिका अपशकुनी आहे आणि काही लोक अजयकडील लोकांना दोष देत होते.
अचानक सारिकाच्या वडिलांच्या छातीत दुखू लागले. हे बघून सारिका पळत पळत वडिलांकडे गेली. वडिलांना अस्वस्थ पाहून ती रडू लागली. सारिकाच्या दोन्ही बहिणी लग्नाला आल्या होत्या. तिचे दाजीसुद्धा आले होते. ते सर्वजण तिच्या वडिलांना आधार द्यायचे सोडून सारिकाच्या फॅमिलीला दोष देऊ लागले. ते म्हणू लागले, ज्या घरात मुलीची वरात माघारी जाते त्या घरात काहीच इज्जत राहत नाही. आणि हे दोघे पण त्यांच्या बायकांना दोष देऊ लागले. सारिकाला खूप दुःख झालं होतं की तिच्यामुळे तिच्या बहिणींनाही दोष देऊ लागले. त्या हॉलमधील माणसापैकी एक मुलगा उठला आणि सारिकाच्या वडिलांना म्हणाला की या मुलीसोबत मी लग्न करायला तयार आहे. त्या मुलाचं बोलणं ऐकून हॉलमध्ये शांतता पसरली. सारिकाचे वडील त्या मुलाला पाहून लागले आणि सारिकाही त्याला बघितलं. तो मुलगा दिसायला चांगला नव्हता आणि सावळ्या रंगाचा होता. एक नॉर्मल मुलगा होता. सारिकाच्या वडिलाला तो मुलगा एक देवदूत आहे असं त्यांना वाटलं होतं. सारिकाच्या वडिलांनी त्या मुलाला काहीच विचारले नाही, तू कोण आहेस, कुठून आलास, काय काम करतो. ते लगेच त्या मुलाला म्हणाले की तुझे हे उपकार मी कधी फेडू शकणार नाही, जे उपकार तू माझ्यावर करत आहे. या बाबतीत सारिका काहीच बोलू शकली नव्हती. तिला अजय खूप आवडला होता. त्याच्यासोबत तिने स्वप्न रंगवली होती. तिला या सावळ्या मुलासोबत लग्न करायचं नव्हतं. सारिकाच्या वडिलांना असं वाटत होतं की कोणीतरी यावे आणि माझ्या मुलीला सासरी घेऊन जावे, ज्यामुळे माझी इज्जत जाणार नाही. यानंतर सारिकासोबत काय होणार आहे त्याच्याशी कुणाला घेणं देणं नव्हतं. शेवटी सारिकाला मजबुरीने त्या मुलाशी लग्न करावे लागले. लग्न झाल्यानंतर सारिका बाहेर आली. जेव्हा पिवळ्या कलरची टॅक्सी बघून सारिकाला चक्कर आल्यासारखंच झालं. त्याने टॅक्सीचा दरवाजा उघडला, सारिकाला आत बसवलं. सारिकाला लगेच कळालं की हा मुलगा एक टॅक्सी ड्रायव्हर आहे. तो या लग्नात येणाऱ्या पाहुण्यांना घेऊन आला होता आणि परत घेऊन जाणार होता, म्हणून तो तिथेच थांबला होता. सारिकाच्या स्वप्नातही नव्हतं की एका टॅक्सी ड्रायव्हरसोबत लग्न होईल आणि ती आता एका छोट्या घरात जाणार आहे. एक गरीब ठिकाणी छोट्याशा घरापुढे टॅक्सी थांबली आणि तो मुलगा खाली उतरला. घराच्या दरवाजाचा लॉक उघडला. त्यानंतर त्याने टॅक्सीचा मागचा दरवाजा उघडला आणि सारिकाला बाहेर येण्यासाठी सांगितलं. एक मूर्तीसारखी सारखी त्या मुलाकडे बघत होती. नशिबावर रडूनसुद्धा येत नव्हतं. सारिका आतमध्ये जाऊन घर पाहिलं.
तिला ते घर आहे वाटलंच नाही. तिने पाहिलं, एक छोटंसं बांधलेलं अंगण होतं. आता आतमध्ये एक छोटंसं किचन होता, एक छोटीशी बेडरूम आणि एक छोटासा हॉल होता. जेव्हा त्या मुलाने सारिकाचा हात पकडला तेव्हा तिला वाटलं नव्हतं की असं काही माझ्या आयुष्यात घडेल. मुलाकडे पाहणं सारिकाला आवडत नव्हतं आणि तोच मुलगा आता तिचा सर्वस्व झाला होता. जेव्हा तो तिला हात लावायचा तर सारिकाला खूप राग यायचा, पण ती काहीसुद्धा करू शकत नव्हती. तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. त्यानंतर तो मुलगा सारिकाचा हात धरून तिला पलंगावर बसवले. पलंगावरती सुंदर असं बेडशीट पसरलेलं होतं. छोटंसं बेडरूम होतं, एक छोटासा कपाट आणि एक भिंतीवर छोटासा आरसा होता. सारिकाने एक नजर सर्व ठिकाणी टाकली. ती विचार करत होती की फुटकं नशीब निघालं माझं. तो मुलगा सारिकाला म्हणाला, पाणी आणू का? सारिकाने मान हलवली, द्या. त्यानंतर त्या मुलाने पाणी घेऊन आला. स्टीलच्या ग्लासमध्ये त्याने पाणी आणलं होतं. जेव्हापासून सारिकाला कळत होतं तेव्हापासून ती कधी स्टीलच्या ग्लासमध्ये पाणी पिले नव्हते. सारिका सुंदर होती, नखरेबाज होती. तिने आजपर्यंत भांडी घासले नव्हती ना स्वयंपाक केला नव्हता. भांडी घासल्याने हात खराब होतात असं तिला वाटत होतं आणि स्वयंपाक केल्याने ती काळी होईल असं तिला वाटत होतं. कोणी तिला स्टीलच्या ग्लासमध्ये पाणी दिलं तर ते ग्लास फेकून देत होती, पण आता तिने स्टीलच्या ग्लासमधलं पाणी पिलं आणि तो नंतर ग्लास माघारी दिला. त्याने तो ग्लास बाजूला ठेवला आणि सारिकाच्या बाजूला बसला आणि तो म्हणाला, तुझ्यासोबत जे काही घडलं ते खूप वाईट होतं आणि माझ्यासोबत लग्न होऊन त्यापेक्षा जास्त वाईट झालं. सारिका मनातल्या मनात बोलली, होय बरोबर आहे, माझ्यासोबत खूप वाईट घडलं. ते विचार करत होते की माझ्या बापाने एकदा तरी माझी विचार करायला पाहिजे होता की राणीसारखी राहणारी मुलगी कुणाच्या पदरी आपण बांधत आहोत. जरी अजय लग्नातून पळून गेला असला तरी मी काही बगर लग्नाची राहिली असते, कधी ना कधीतरी माझं लग्न झालंच असतं. हा विचार सारिका करत होती. पण तिचं लग्न एक टॅक्सी ड्रायव्हरसोबत झालं होतं. सारिकाच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. तो मुलगा तिला म्हणाला की बस करा, तुम्ही किती रडत आहात, तुम्हाला रडलेलं बघितल्यावर मला खूप त्रास होतो. सारिका त्याच्याकडे पाहते आणि मनातल्या मनात विचार करते की हा त्यामुळे दुःखी होतो असेल की मी जेवढ्या वेळ रडेल तेवढा वेळ त्याला डिस्टर्ब होईल असे, आणि जेव्हा शांत होईल तेव्हा माझ्या मर्जीप्रमाणे माझ्या बाजूसोबत वागू शकेल.
परंतु सारिकाने एक प्लॅन केला होता की काही दिवस त्याच्यासोबत राहायचं आणि डिवोर्स घेऊन नंतर माहेरी निघून जायचं. तिला जास्त दिवस त्या मुलासोबत राहायचं नव्हतं. सारिकाला नंतर कळाले की त्या मुलाचं नाव दीपक आहे आणि तो अनाथ आहे. सारिकाच्या इथं रिवाज होता की लग्न झाल्यावर पहिल्या रात्री नवरा काहीतरी गिफ्ट देत असतो. दीपक तिला 500च्या 4 नोटा देतो, म्हणजे 2000 रुपये सारिकाच्या हातात ठेवतो. तेव्हा सारिकाला आठवतं की एकदा तिची होणारी सासू म्हणाली होती की लग्नाच्या पहिल्या रात्री अजय तुला डायमंड सेट देणार आहे. हे सगळं आठवून सारिकेला अजून एकदा डोळ्यात पाणी आलं. ते पाणी पैशांवर पडलं. तिने पैसे साईडला ठेवले आणि दीपकला म्हणाली, दीपक, मला तुझ्यासोबत काहीतरी बोलायचं आहे. दीपक पण म्हणतो, हा बोला, काय बोलायचं आहे? सारिका त्याला म्हणते की आपलं नाते पुढे नेण्याची अजून तयार नाही. दीपक सारिकाला म्हणतो की मी समजू शकतो तुमची आता मनस्थिती काय आहे, काळजी करू नका, मी तुम्हाला त्रास देणार नाही. असं म्हणून तिथली एक उशी आणि चादर घेऊन तो हॉलमध्ये झोपण्यासाठी निघून गेला. रात्री रडत रडत सारिकाने तिचे दागिने काढले. येताना सारिकाने कपडे घेऊन आली नव्हती. तिने दीपकचं कपाट उघडलं, त्यात फक्त दीपकचे कपडे होते. तिने त्याचा एक ड्रेस काढला आणि तो मजबुरीने तो ड्रेस घातला. सकाळच्या वेळी आरतीच्या आवाजाने सारिकाला जाग आली. कदाचित मंदिर त्याच्या घराच्या आसपास होतं आणि त्या आवाजाने तिला जाग आली. तर तिनं पाहिलं की दीपक आंघोळ करून तयार झाला होता. एक नजर दीपकने सारिकावर टाकली आणि तो देवळात निघून गेला. त्यानंतर सारिका उठली आणि तिने तिचं आवरलं. ती देवाचं दर्शन घेण्यासाठी गेली तर तिने पाहिलं की किचनमध्ये देवघरात एकच फोटो होता आणि तिथे दिवा अगरबत्ती लावलेली होती. तिला कळाले की दीपकने देवपूजा आधीच केली आहे. सारिका देवाला म्हणते की माझ्याकडून असं कोणतं पाप घडलं होतं त्यामुळे मला पापाची एवढी मोठी शिक्षा मिळाली आहे. मला हा माणूस अजिबात आवडत नाही, तरी पण माझ्या नशिबात आज का लिहिला? दीपक जेव्हा टॅक्सी घेऊन कामाला गेला तेव्हा तो सारिकाला म्हणाला, मी कामावर चाललो आहे आणि तुमच्या खाण्यापिण्याचे सामान मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे आणि जर तुम्हाला काही खाऊ वाटलं असेल तर तुम्ही बनवू शकता. दीपक बोलत होता तरी पण सारिका शांत होती. ती त्याला काहीच म्हणाली नाही. सारिका विचार करत की माझ्या आईवडिलांनी माझं लग्न लावून दिलं, परंतु माझ्याविषयी एक शब्दाने सुद्धा चौकशी केली नाही.
मी मेली का जिवंत आहे त्यांच्याशी त्यांना काहीच घेणं देणं नाही. असा विचार करता करता सारिकाच्या डोळ्यातून अश्रू आले. सारिका कधी जेवण बनवत नव्हती, परंतु जेवण कसं बनवायचं एवढं माहीत होतं. त्यामुळे संध्याकाळी तिने डाळ भात लावला होता. संध्याकाळी कामावरून दीपक आला. त्याने खूप आवडीने डाळ भात खाल्ला. त्यानंतर दीपकने 2 पिशव्या सारिकाच्या हातात दिले आणि म्हणाला की यामध्ये तुम्हाला ज्या वस्तू लागतात त्या सगळ्या वस्तू आहेत. यात मला जास्त काही माहीत नाही, पण जे सुचलं ते मी आणलं आहे. मी पाहत आहे कालपासून तुम्ही माझा ड्रेस घातला आहे, तुम्हाला बाहेर जाता येत नसेल. दीपक तिला म्हणाले की यामध्ये कपडे आहेत आणि हो, बाहेर जाताना ओढणी डोक्यावर घ्या. सारिका त्याला म्हणाली की त्याची सवय नाही आणि मला असली सवय लावायची नाही. सारिकाने खूप रागात दीपकला उत्तर दिलं. त्यानंतर सारिका सगळा पसारा आवरू लागली. त्यानंतर ती बेडरूममध्ये येऊन बसली. दीपक सारिकाला म्हणाला होता की त्यामध्ये एक लाल कलरचा कुर्ता आहे, तो कुर्ता तुम्ही घाला. त्यानंतर सारिकाने पाहिलं की त्यामध्ये खरंच लाल कलरचा कुर्ता होता आणि तिने ते पाहिले की खूप कमी क्वालिटीचे कापड होते. त्यानंतर तो तिला म्हणाला की त्यामध्ये लाल कलरच्या बांगड्या आणि लिपस्टिक टिकली पण आहे. आणि दीपक तिच्याकडे बघून थोडा हसला. सारिका खूप राग आला की मला तुमच्याशी काही संबंध ठेवायचा नाही, मी तुम्हाला प्रेम करू शकत नाही, तुम्ही माझा विचार करू नका. दीपक म्हणतो की मला माहीत आहे तुझ्यासोबत वाईट घडलंय, पण जे आहे त्याला आपल्याला स्वीकारावं लागणार आहे आणि प्रेम तर लग्नानंतर सुद्धा होऊ शकते. तुम्ही हा लाल कलरचा कुर्ता घालून बाहेर या, मला तुम्हाला पाहायचं आहे, मी तुमची वाट पाहत आहे. एक तास झाला तरी पण कुर्ता घालून सारिका बाहेर आली नाही. त्यामुळे दीपक आतमध्ये गेला आणि तो तिला म्हणाला की तुम्ही कुर्ता का नाही घातला? तर सारिका त्याला म्हणाली की मी तुमच्यावर प्रेम करत नाही, मला तुम्ही आवडत नाही, तुम्ही मला घटस्फोट देऊ शका. हे सगळं ऐकल्यावर दीपकला खूप राग आला. तो तिला म्हणाला की मी तुम्हाला माझी बायको म्हणून आणलं आहे आणि बायको म्हणून आणल्यावर तिला सोडण्याची गोष्ट करायची नसते. प्लीज दीपक, माझ्यासोबत काही संबंध ठेवायचा नाही. तुमचा दरवाजा सोडण्याची प्लीज दीपक, माझ्यासोबत काही संबंध ठेवायचा प्रयत्न करू नका. तुमच्यात आणि माझ्यात खूप फरक आहे. मी शिकलेली एज्युकेटेड मुलगी आहे आणि तुम्ही साधारण टॅक्सी ड्रायव्हर आहात, त्यामुळे आपला ताळमेळ जमायचा नाही. दीपक तिला म्हणाला की तुम्हाला जेवढा वेळ पाहिजे तेवढा वेळ तुम्ही घेऊ शकता, परंतु घटस्फोटाचं नाव काढू नका.
तरी पण सारिका त्याला म्हणते की कोणत्याही परिस्थितीत मला आता घटस्फोट पाहिजे. जर तुम्ही मला घटस्फोट दिला तर खूप मोठे उपकार होईल. असं म्हटलं दीपक तिथून निघून गेला. एके दिवशी अंगणात बसून सारिका चहा पियत होती. एक हँडसम मुलगा तिला इशारा करत होता. असे 2-3 दिवस गेले. एके दिवशी दीपकने पाहिलं की तो मुलगा सारिकाला वाईट नजरेने पाहत होता. त्यामुळे दीपक सारिकाला म्हणाला की बाहेर अंगणात बसू नका, इथे खूप माणसं मूर्ख आहेत, ते वाईट नजराने पाहत असतात. एके दिवशी एका मुलासोबत सारिकाची ओळख होते आणि बोलता बोलता तो मुलगा सारिकाला तिचा नंबर मागतो आणि ती पण त्याला तिचा नंबर देऊन टाकते. हॅलो हॅलो दोघांचं मोबाईलवर बोलणं सुरू होतं आणि तो तिला म्हणतो की तू मला खूप आवडतेस, तू खूप सुंदर आहे आणि सारिका पण त्याच्याकडून तारीफ मिळाल्यावर खुश होते. दीपक बाहेर हॉलमध्ये झोपत होता. त्या दोघांमध्ये अजून काही झालं नव्हतं. सारिका घरातील छोटे मोठे कामे करू लागले. तो मुलगा रोज तिला फोन संध्याकाळी बोलत होता. तो मुलगा तिला म्हणत होता की आपण कुठेतरी फिरायला जाऊ, पण सारिका त्याच्यासाठी मनाई करत होते. ती म्हणत होते मी कुठंच तुझ्यासोबत येणार नाही. तो मुलगा तिला म्हणतो की तू एक न एक दिवस माझ्याकडे येशील. सारिका म्हणते की एक कधी शक्य होणार नाही. जर एका स्त्रीची कोणी तारीफ केली तर ती मेणबत्तीसारखी पिघळते. मग तिला कळत नाही हे आपण पाप करत आहे का पुण्य करत आहे. तो मुलगा सारिकाला म्हणतो की तू अजून तुझ्या नवऱ्याला स्वीकार केला नाही. जर तू खरंच तुझ्या नवऱ्याला प्रेम करत असते तर आतापर्यंत तू स्वीकार केला असता. सारिकाला त्या मुलाचं बोलणं आवडत नाही, त्यामुळे तिने फोन कट करून टाकला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी दीपक सारिकाला म्हणाला की मस्तपैकी तयार हो, आपण बाहेर डिनर करण्यासाठी जात आहोत. दीपक तिला चांगल्या हॉटेलमध्ये घेऊन गेला. तिथे सगळे माणसं त्या दोघांना पाहत होती. त्यानंतर दीपकने एक ब्रँडेड घड्याळ सारिकाला दिला आणि म्हणाला की माझ्या प्रेमाची पहिली निशाणी म्हणून समज, आणि त्याने ते घड्याळ सारिकाला दिलं. सारिकाला हे घड्याळ काही खास वाटलं नाही, परंतु तिने ते घेतलं. त्यानंतर दीपक म्हणाला की तुझ्या हातात हे घड्याळ खूप छान दिसत आहे. सारिकाने त्याच्याकडे बघून थोडी स्माईल दिली. दीपक सारिकाला म्हणतो की तुला जे काही पाहिजे तू ऑर्डर करू शकते. सारिका त्याच्याकडे बघून हसते. दीपक तिला म्हणतो की पैशाचं टेन्शन घेऊ नका, सध्या माझ्याकडे भरपूर पैसे आहेत. त्यानंतर सारिका तिच्या आवडीचं जेवण मागवते आणि पोट भरून जेवते. लास्टला दीपकने तिला आईस्क्रीम मागवलं, परंतु आईस्क्रीम खाताना ते आईस्क्रीम तिच्या कपड्यावर सोडलं.
त्यामुळे ती वॉशरूममध्ये जाऊन तिचे कपडे साफ करू लागली. परंतु जशी बाथरूममध्ये गेली तेव्हा एक मुलगा समोर उभा होता आणि तो सारिकाला वाईट नजरेने पाहत होता. त्यानंतर त्या मुलाने सारिकाला जबरदस्ती हात पकडला आणि वॉशरूममध्ये घेऊन गेला आणि आतून त्याने दरवाजा बंद केलं आणि सारिकासोबत वाईट वर्तणूक करू लागला. ती ओरडायला लागली. त्याने तिच्या तोंडावर हात ठेवला. काही मिनिटांनी दरवाजा उघडला तर समोर दीपक उभा होता. दीपकचे रागाने डोळे लाल झाले होते. त्यानंतर दीपकने त्या मुलाला खूप मारलं. त्यानंतर हॉटेलचा मॅनेजर पण तिथे आला. मॅनेजरने त्या मुलाला पोलिसांच्या हवाले केलं. थोड्या वेळाने दोघे पण घरी येतात. सारिका त्याला बघते तर त्यालासुद्धा खूप दुखापत झाली होती. सारिका दीपकला म्हणाली की तुम्हाला काय गरज होती त्याच्याशी भांडण करण्याची. दीपक सारिकाला म्हणाला की तिथे मॅनेजर आला नसता तर मी त्या मुलाला मारून टाकलं असतं. सारिका त्याला म्हणते की तुम्ही खरंच माझ्यावर एवढं प्रेम करता का? आणि तिलासुद्धा दीपकचे उत्तर ऐकायचे होते. दीपक सारिकाला म्हणतो की तू माझी इज्जत आहेस. मी हे कधीच सहन करणार नाही की तुला कोणी वाईट नजरेनं बघावे. त्यामुळे मी तुला सांगितलं होतं की नेहमी डोक्यावर ओढणी घेत जा आणि डोक्यावर ओढणी घेतल्यामुळे तू स्वतःला सुरक्षित ठेवू शकतेस. त्यानंतर सारिका खोलीत जाते. तिथे राहणाऱ्या मुलाचा फोन येतो. तिला त्यासोबत बोलू वाटत नव्हतं, कारण तिच्या डोक्यात दीपकचा विचार चालला होता. सारिका स्वतःला खूप छोटी समजू लागली. त्या मुलाचा वारंवार फोन येत होता. रागाने फोन घेतला आणि त्याला म्हणाली की आजपासून तू माझ्याशी संबंध संपला. असं म्हणून त्याचा नंबर सारिकाने ब्लॉक लिस्टमध्ये टाकला. दीपकच्या मनात तिच्याबद्दल खूप इज्जत आहे हे पाहून सारिकाला आता दीपकवर खूप प्रेम येऊ लागलं. जगात खूप हँडसम मुले आहेत, परंतु सगळ्यात हँडसम तिला आता दीपक दिसत होता. दीपकवरून कसा बी दिसत असला तरी आतून तो खूप चांगला आहे हे तिला कळालं होतं. प्रत्येक माणसाला देवाने काहीतरी विचार करून बनवले आहेत. दीपकचा सावळा रंग आता सारिकाला सावळा दिसत नव्हता. सारिकाला कळालं होतं की दीपक तिच्यासाठी योग्य मुलगा आहे, कारण ती हँडसम मुलाच्या नादी लागत होती, पण ते फक्त दिखावा होता हे तिला कळालं. तिच्याबद्दल खरं प्रेम, इज्जत फक्त दीपकच्या मनात होती आणि एक मुलीला आणखी काय पाहिजे. हळूहळू करून सारिका दीपकजवळ जाण्याचा प्रयत्न करू लागली. शेवटी त्या दोघांचं नातं घट्ट झालं. सारिका बायकोचं सगळं कर्तव्य पार पाडत होती आणि आता दोघे एकत्र होते. सारिकाच्या मनात वडिलांबद्दल जो राग होता तो सुद्धा निघून गेला, कारण आता तिच्या वडिलांमुळेच तिला दीपकसारखा एक समजूतदार नवरा मिळाला होता. तर मित्रांनो, कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.